बुलढाणा जिल्ह्यात मध्यरात्री अवकाळी पावसानं कहर केलाय. शेगाव, खामगाव तालुक्यात वादळी वाऱ्यासह तुफान गारपीट झाली. त्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर पडलेत. अनेक ठिकाणी वीजपुरवठा खंडित झालाय. घरांचे पत्रे उडालेले आहेत. त्यामुळे नागरिकांना मध्यरात्री उघड्यावरच राहण्याची वेळ आली. या अवकाळीनं उन्हाळी पिकांनाही झोडपून काढलंय. त्यामुळे शेतकऱ्यांचंही अतोनात नुकसान झालंय. तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी आता केली जाते. तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांनी.
मी सध्या खामगाव तालुक्यातल्या पळशी बुद्रुक या गावामध्ये आलेलो आहे. येण्याचं कारण असं आहे की वारं वावधान आलं होतं या परिसरामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातलं म्हणजे बुलढाणा तालुका असेल, खामगाव, शेगाव, प्रचंड गारपीट झाली. सोसाट्याचा वारा, टीन पत्र उडून गेली घरावरची, शेतीचं अतोनात नुकसान झालंय. दिसतात आपल्याला हे जे पूर्ण आहे ना, हे पूर्ण पडून गेलं होतं अक्षरशः. डब्बे वगैरे बघा तुम्ही, इतकी खराब परिस्थिती आहे. हे खाली जर बघितलं आपण गॅसकडं, हे सर्व खाली कोसळलं होतं. इथं या प्लेट, या ताटामध्ये अजूनही पाणी, थपथप पाणी आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की किती भयंकर असेल हे दृश्य जेव्हा सोसाट्याचा वारा वगैरे होतो.
ते आमचं काहीतरी दादा तकदीर म्हणावं लागेल की आम्ही जिवंत तुम्हाला दिसत आहे, नाहीतर आम्ही म्हणजे न भूत न भविष्य एवढं वादळ वारं मी कधीच पाहिलं नाही. आणि सर्व लोक जीव मुठीत घेऊन आपापला संसार वाचवत होते.
मदत, तात्काळ मदत केली पाहिजे, करणं गरजेचं आहे, नाही तर हे उघड्यावर पडलेले संसार सावरणार नाहीत. व्हिडिओ जर्नलिस्ट श्रीकांत स्वामी, मयूर निकम, झी मीडिया, पळशी, बुलढाणा.